नमस्कार, मी प्राध्यापक मणियार सर, केरॉन मार्गदर्शक, केरॉन परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे माननीय श्री साबळे सर यांच्या प्लॉटवरती साकोरी धाम येथे. तर यांचे जे शेती करणारे आहेत, तर साहेब, आपण त्यांना एक महिन्यापूर्वी केरॉन Oricane दिलं होतं. तर त्यांचं आपण त्या ठिकाणी सुरुवातीला नाव विचारूया. साहेब, आपलं नाव?
संचित विठ्ठल सोनवणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके, तर आपण एक महिन्यापूर्वी आम्ही तुम्हाला Oricane केरॉनचं दिलं होतं, बरोबर की नाही?
हो.
काय वाटतं एक महिन्यापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती?
एक महिन्यापूर्वी ना आमच्या ऊसाला आहे ना फुटवे कमी झाले होते, वाढ नव्हती झाली ते ऊसाची.
वाढ किती होती साधारण?
वाढ एक फुटभर असेल साधारण ते.
एक फूट?
हा.
1 ते 1.5 फूट.
हा, 1 ते 1.5 फूट. आणि ते औषध वापरल्यानंतर ऊसाची वाढ चांगल्या प्रकारे झाली, फुटवे जास्त झाले, 7-8 फुटवे झाले.
सर, जरा फुटवे मोजा.
हे पहा, फुटव्यांची संख्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11.
हा, म्हणजे
साधारण 11 फुटवे आहे.
साधारणतः पहा, एका याला 11, म्हणजे ॲव्हरेजली 10 ते 11 फुटवे.
10 ते 11.
ओके. कसं अप्लाय केलं आपण? हे जे आपल्याला दिलं होतं Oricane, काय केलं आपण, कशी ट्रीटमेंट केली?
हो. ते पाण्यात भिजत घातलं होते आधी 1 लिटर 1 किलो गुळाबरोबर पाण्यात रात्री मिश्रण भिजाय घातलं होतं आणि सकाळी ते ड्रिचिंग केलं.
1 किलो गुळाबरोबर.
साधारण ते 2 लिटर एकरला सोडलं.
एक एकरला 2 लिटर सोडलं.
हा, 1 लिटरला 2 लिटर.
एक एकरला.
एक एकरला 2 लिटर.
हा, एक.
ओके ओके काय तुम्हाला काय काय वाटतं बुवा, ते वापरल्याच्या नंतरची परिस्थिती काय वाटते?
ते वापरल्यानंतर ना फुटवे भरपूर प्रमाणात झाले आणि ऊसाची उंची बिंची चांगली वाढली, काळोखी आली ऊसाला आणि त्याची रिझल्ट चांगला भेटलाय त्या
आणि काळोखी पण चांगली आहे.
ओके ओके सर, तुम्ही केरॉनचं प्रोडक्ट वापरलं, समाधानी आहात तुम्ही केरॉनच्या प्रोडक्ट?
औषधाचा.
नक्कीच, केरॉनचं प्रोडक्ट वापरल्यामुळं फायदा होतोय आणि उंची वाढते, उत्पन्न पण चांगलं वाढतंय, फुटव्यांची संख्या पण वाढते. म्हणजे एकरी उत्पन्न साधारण 90 ते 100 टनापर्यंत निघायलाच पाहिजे.
निघायला पाहिजे असा तुमचा अंदाज. कारण एका झाडाला जर 10 ते 11 फुटव्याचं बेट तयार झालंय, तर साधारणतः बुवा तेवढ्या तुमचा असा अंदाज आहे की तेवढ्या ॲव्हरेज निघायला पाहिजे.
नक्की, हो. एव्हरेज निघायलाच पाहिजे.
ओके, तुम्ही साधारणतः बुवा या औषध वापरल्याच्या नंतर तुम्हाला आलेल्या रिझल्टनुसार तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नक्कीच बाकीच्या शेतकऱ्यांना सांगणार की हे प्रोडक्ट वापरल्यामुळं नक्कीच फायदा होतो, उत्पन्न वाढतं. जरी थोडाफार खर्च वाढला तरी तो खर्च उत्पन्नातून निघून येतो आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला पाहिजे.
ओके सर, आपण आपला अनमोल वेळ आमच्या केरॉन परिवाराला दिल्याबद्दल आपल्या दोघांचंही केरॉन परिवाराकडे करून खूप खूप स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.